संपर्क कमी होणार नाही ठीक आहे एकादा दिवस कमी होईल एखादा दिवस कमी होईल पण मी माझ्या मतारसंघातल्या प्रत्येक जनतेला प्रत्येक माणसाला पूर्वी जसा भेटत होतो तसाच भेटणार जसा पूर्वी होतो तसाच खुर्ची बसणार जसा माझ्या आलेल्या प्रत्येक माणसाची विचारपूस करत होतो तसाच करणार मंत्री झाला म्हणून मला कधीही शिंग येणार जो जयकुमार आपण बघितलेला तो जयकुमार मंत्री झाल्यावर पण आपण त्याच्यामध्ये कुठला बदल झालेला आपल्याला दिसणार नाही अवश्य म्हणायला काळा असेल अवश्य मला आधीची मेहनत करायला लागेल पण जेवढा वेळ मी तुम्हाला देईन जेवढा वेळ तुम्हाला देईन तेवढा वेळ मी तुमचा असेल हे माझ्या शर्मा असेल म्हणून मी आपल्याला सांगतो रविवाची वेळ मी शनिवार रवि त्याही पेक्षा आधीचा वेळ तुम्हाला द्यायला लागेल पण शनिवारी सकाळी सात वाजल्यापासून रात्री रविवाजेपर्यंत जेवढा कालखंड अठेचाळीस तासाचा आहे सा त्या कालखंडामध्ये फक्त फक्त मी माझ्या जनतेला भेटेन याच्यामध्ये दुसरं कुठलंही काम मी करणार नाही माझी जनता माझ्यासमोर असेल माझे सहकार माझ्यासमोर असेल आणि मी त्याच दिवशी सांगितलंय जरी शनिवार रविवा असला तरी शनिवार रविवाशी या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची सुट्टी आता बंद झालेली आहे तुम्हाला कधी सुट्टी घ्यायची घ्या पण जेव्हा मी माझ्या जनतेसोबत काम करतोय तेव्हा तुम्ही माझ्या असला पाहिजे त्यांच्या समस्या समोर असला पाहिजे हे या अधिकाऱ्याला मी मनापासून सांगेन तेही मला साथ देतील नक्की साथ देतील नाही ना दिले तरी त्याला भाग पाडू हे आपल्याला सांगेन तेव्हा बिलकुल चिंता आपण करू नका ज्या पद्धतीचा आजपर्यंत आपण अनुभव घेतला त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही